नमस्कार यूट्यूब फॅमिली. Sumit pusawale हा अतिशय गुणी अभिनेता आहे. तो लहानपणापासूनच आपल्या वसाहतीत आणि शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रमात सक्रिय असायचा. 12वीत असताना त्यांनी त्यांच्या महाविद्यालयात पत्रे सरकार नावाच्या मराठी नाटकात भूमिका केली होती. हे नाटक स्वातंत्र्य सैनिकावर आधारित होते. त्या नाटकात त्यांनी नागनाथ अण्णांची भूमिका केली होती. सरगम या चित्रपटातून सुमितने मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. त्या चित्रपटात त्यांनी छोटी भूमिका केली होती. त्यानंतर तो मुंबईला गेला आणि त्याने प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री प्रियंका चोप्राच्या प्रॉडक्शन हाऊसमध्ये 4 चित्रपटांमध्ये मुख्य सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केले. त्यांचे एक जवळचे मित्र मंगेश बनकर यांनी त्यांना मॉडेलिंग आणि अभिनय क्षेत्रात करिअर करण्यासाठी प्रेरित केले. त्यानंतर सुमितने गोवर्धन कंपनीसाठी फोटोशूट केले. कलर्स मराठीवरील बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेतून सुमितने टेलिव्हिजन मालिकेतील प्रमुख अभिनेता म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांनी या मालिकेत सत्पवाची भूमिका साकारणाऱ्या कोमल मोरेच्या विरुद्ध धाकट्या बाळूमामाची भूमिका केली होती. ही मालिका प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय आहे. ही मालिका बाळूमामाच्या ऐतिहासिक बायोपिकवर आधारित आहे. त्यांनी झी मराठीवरील स्वराज्य रक्षक संभाजी या लोकप्रिय मालिकेतही काम केले. या लोकप्रिय मराठी मालिकेतील बाळूमामा अर्थात ही भूमिका साकारणारा अभिनेता Sumit pusawale 14 December रोजी लग्नबंधनात अडकला. सुमितने मोनिका महाजनसोबत लग्नगाठ बांधली. या लग्न सोहळ्याचे अनेक फोटो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. सुमित व मोनिका यांनी सांगोला येथे पारंपरिक पद्धतीने लग्नाच्या आणाभाका घेतल्या. मित्रांनो, मोनिका महाजन या सोशल मीडियावर सक्रिय असून त्या सतत आपल्या फोटो आणि व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर करत असते. मित्रांनो, अभिनेता Sumit pusawale आणि मोनिका महाजन यांची जोडी मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय जोडी म्हणून देखील ओळखली जाते. मोनिका महाजन या रिअल लाईफमध्ये देखील खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेता Sumit pusawale आणि मोनिका महाजन यांची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.